तुमच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तुम्ही समाजासाठी काय बदल घडवू इच्छिता?
आमच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जे आम्ही कार्य करतोय, प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राखण्याचं, म्हणजे निरोगी जीवनशैली, म्हणजे तणावविरहित जीवनशैली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही कॉम्प्लिकेशन्स असतात आरोग्यासंबंधी किंवा काही पोश्चर्स असतात किंवा आपल्याला डिसिप्लिन माहिती नाही, आपण सकाळी उठणं, लवकर झोपणं का, आपण किती वेळामध्ये खायचं, आपलं डाएट कसं ठेवायचं, मार्गदर्शन, काउन्सिलिंग जे सगळं आम्ही देतो, त्याद्वारे त्यांचं जे काही पूर्ण जीवनशैलीमध्ये बदल करतो ते समाजासाठी आम्ही काउन्सिलिंग करत असतो, समुपदेशन करतो. त्याच्यामुळे मग त्यांना जी फॉल्टी लाईफस्टाईल आहे ती अचिव्हमेंट आणि बदल करण्यात फार वाव मिळतो. त्यामुळे सोसायटीमध्ये भारताच्या ह्या योगदानमध्ये पूर्णपणे आम्ही हा पार्टिसिपेंट केल्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व डेव्हलपमेंट आणि आत्मविश्वास देण्याचा आणि सकारात्मकपणे पुन्हा त्यांच्यासाठी उभं राहण्याची जी काही क्षमता.